नमस्कार, Navi Mumbai City News मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत.
वर्षाच्या दिवाळीच्या निमित्तानं प्रथम सर्व नागरिकांना नवी मुंबई पोलीस आयुक्त तसेच रबाळे यामध्ये पोलीस वतीने सगळ्यांना पहिल्या शुभेच्छा देतो. तसेच ही दिवाळी सुख समृद्धी भरभराटी यशाची जावो. त्याचप्रमाणे दिवाळीमध्ये जे आपण जे फटाक्यांची आतिषबाजी वगैरे करतो यापासून कोणाला त्रास होणार नाही किंवा कोणी जखमी होणार याची काळजी घ्यावी. प्रत्येकाने एका शेजाऱ्यांशी आणि सगळ्यांशी समृद्धीने समाधानाने राहावे, कोणताही प्रकार घडू नये. आणि पुन्हा एकदा त्यांना आमच्या नवी मुंबई पोलीस आयुक्त शुभेच्छा देतो. जय हिंद, जय हिंद. त्याचप्रमाणे हा एक महत्त्वाचा सण असल्याने सगळ्यांनी आपापल्या अलंकार किंवा जे परिधान करतो आपण त्याची काळजी घ्यावी. रस्त्याने जाताना त्याची दक्षता बाळगावी. बाहेर कुठे जाताना प्रत्येकाने आपल्या घरामध्ये सगळं व्यवस्थित सेफ ठेवून तसे दरवाजे व्यवस्थित लावून खात्री करावी. सुट्टीवर जाताना प्रत्येकाने आपल्या घरा शेजाऱ्यांना सांगून जायला पाहिजे. कॅमेरा असतील तर कॅमेराची करायला पाहिजे. आपल्या आपल्या वस्तू व्यवस्थित सेफ ठेवून मग सुट्टी जावं. तसंच पोलीस स्टेशनचा नंबरही सुद्धा घेऊन जावं किंवा आम्हाला कळवावं की असं तर आम्ही त्यांच्या जे हवे ते त्यांना मदत करायला तयार आहोत. तरी आपण आपल्या सगळ्या स्वतःची तसं आपल्या सर्व आभूषण किंवा अलंकाराची सुरक्षा घ्यावी ही प्रत्येकांना विनंती आहे.